नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण संजय नावाच्या एका युवकाचा तो रात्री घरी परतत असताना त्याच्यासोबत जे काही घडलं ते आज आपण या भयकथेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. मित्रांनो, संजय नावाचा एक युवक असतो, कोकणामध्ये राहणारा. कुडाळ तालुक्यातील कसाल हे त्याचं गाव असतं. कसालपासून सहा सात किलोमीटर अंतरामध्ये आतमध्ये त्याचं घर असतं. तर मित्रांनो, बारावी झाल्यानंतर मग आता इकडे तिकडे दोन वर्ष तो कोकणामध्ये नोकरी शोधतो, पण मनासारखी नोकरी त्याला काय कोकणामध्ये मिळत नाही. पण त्याने ठरवलेलं असतं की माझे आई वडील कोकणामध्ये राहतात, माझं घर आहे, माझी शेत जमीन आहे किंवा माझी बागायती जमीन आहे, त्यामुळे मी नोकरीसाठी पुन्हा मुंबई गोवा कुठेही जाणार नाही, जे काय करेन ते कोकणातच राहून करेन, असं त्याने मनाशी ठरवलेलं असतं. आणि त्यामुळे तो एके दिवशी निर्णय घेतो की आपण एक फोर व्हीलर इनोवा घ्यावी आणि पर्यटकांची भाडी मारावी किंवा इतर कोणाचंही भाडं असेल, लग्नाची भाडी असतात किंवा साखरपुड्याला जायचं असेल, फिरायला गोव्याला जायचं असेल तर ती भाडे मिळतात आणि ती भाडी मिळावी मिळतील आपल्याला म्हणून तो इनोवा खरेदी करतो आणि मग त्याचा तो धंदा सुरुवात होतो. आता त्याची ओळख असते त्या तालुक्यामध्ये, बऱ्यापैकी त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यामुळे त्याचा गाडी धंदा बऱ्यापैकी चाललेला असतो आणि तो खुश असतो. एक वर्ष जातं आणि वर्षानंतर त्याच्या गाडीमध्ये एक बिघाड होतो आणि तो शोरूमला गाडी ती दुरुस्तीसाठी नेतो एका गॅरेजला. तर गॅरेजवाले सांगतो की याचा जो पार्ट आहे ना तो पार्ट काही इथे मिळणार नाही कोकणामध्ये, तुम्हाला कोल्हापूरला जाऊन तो मेन शोरूमला जाऊन आणावा लागेल म्हणून. तर तो म्हणतो की ठीक आहे, मी तो पार्ट घेऊन येतो, म्हणजे लवकरात लवकर गाडी मला दुरुस्त करून मिळेल म्हणून. आणि तो पार्ट घेऊन ना तो कोल्हापूरला जातो. त्या पार्ट तो तिथून दुरुस्त करून त्याला आणायचा असतो. तर तो पार्ट काढतो आणि सकाळच्या सातच्या एस टीने कोल्हापूरला जायला निघतो. साडेदहापर्यंत कोल्हापूरला तो पोहोचतो आणि दिवसभर मग त्या शोरूममध्ये जाऊन तो पार्ट दुरुस्त करून सगळं ते करण्यापेक्षा करण्यात त्याचा बराचसा वेळ जातो आणि संध्याकाळचे आता साडेसात आठ वाजतात आणि आता तो म्हणतो की आता गाडी कुठे आहे जायला कोकणामध्ये, कारण त्याला कसालमध्ये कसालपर्यंत गाडी मिळाली पाहिजे होती, कारण कसालमधून सात किलोमीटर पुढे आतमध्ये त्याचं गाव होतं. तर तो जाऊन चौकशी करतो तर त्याला कळतं की आठ साडेआठला गाडी जी कोकणामध्ये जाणार आहे कोल्हापूर पणजी ही गाडी आहे म्हणून. तो म्हणतो ठीक आहे, मग इकडे तिकडे अर्धा तास तो टाइमपास करतो आणि मग साडेआठच्या दरम्यान गाडी फलाटाला लागते. गाडी फलाटाला लागते, हा गाडीमध्ये बसतो आणि त्याला एक फोन येतो की उद्या असं असं भाडं आहे तुला, म्हणजे त्याचे मित्र असतात ते गोव्याला फिरायला जाणारे असतात, तर त्यांना ते दुसऱ्या दिवशी गाडी पाहिजे असते. तर तो म्हणतो की नाही, माझी गाडी गॅरेजला आहे, त्यामुळे मी काही तुम्हाला गाडी तुम्हाला मिळणार नाही, पाहिजे तर दुसरी गाडी अरेंज करून देतो, असं त्यांचं बोलणं होतं. आता हा विचार करतो, मी साडेआठ वाजता रात्री गाडीमध्ये बसलोय, साडेतीन तास तर कसेच जाणार, म्हणजे साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, बारा, साडेबारा तर मला कसालला पोचायला होणार आहे असा तो अंदाज घालतो. आता साडेबाराच्या दरम्यान जर तो समजा कसालमध्ये आला तर तिथून कसालचं स्टँड एक नऊ वाजताच बंद होतं, त्यानंतर तिथून गावामध्ये जाणाऱ्या गाड्या काही नसतात आणि बऱ्याचशा रिक्षा वगैरे नसतात स्टँडला एवढ्या उशिरापर्यंत, कारण रहदारी तेवढी त्या स्टँडला नसते. तर हा विचार करतो मी जाणार कसा सात किलोमीटर. मग तो आपल्या गावातल्या एका मित्राला, म्हणजे त्यांच्याच वाडीमध्ये राहणाऱ्या एका मित्राला फोन करतो, त्याचं नाव असतं अजय. आणि तो म्हणतो की अजय, अरे मी कोल्हापूरवरनं साडेआठ वाजता आता गाडी बसलो आहे, गाडी अजून सुटली नाही आहे, तर साडेबारापर्यंत मी कसालच्या स्टँडला येणार आहे, तर मला तू साडेबाराच्या दरम्यान कसालच्या स्टँडवर तुझी टू व्हीलर घेऊन न्यायला ये, मग आपण सोबतच दोघेही गावामध्ये जाऊ म्हणून. तर तो त्याचा मित्र म्हणतो ठीक आहे साहेब, येतो मी साडेबारापर्यंत तिथे मी स्टँडकडे येऊन उभा राहतो म्हणून. तर दोघांचं ठरतं आणि मग गाडी सुटते साडेआठच्या दरम्यान आणि मग इकडे कोकणामध्ये यायचा प्रवास सुरू होतो. म्हणता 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 एक साडेबाराच्या दरम्यान तळ्यामध्ये गाडी येते आणि हा त्या मित्राला फोन करतो की तो आलाय की नाही किंवा तो बाहेर पडलाय की नाही, कदाचित त्याला झोप तर लागली नसेल, हे आठवण करण्यासाठी म्हणून त्याला तो अजयला फोन करतो. तर त्याचा फोन सारखा स्विच ऑफ लागतो, स्विच ऑफ लागतो, फोन लागत नाही. आता आतमधल्या गावामध्ये कधी कधी रेंज मिळत नाही, त्यामुळे त्याला वाटतं की कदाचित रेंज नसेल मोबाईलला म्हणून फोन लागत नाहीये. वारंवार हा प्रयत्न करतोय की त्याच्याशी कॉन्टॅक्ट होण्यासाठी, बाबा तू आलायस की नाही स्टँडवरती मला न्यायला, परंतु त्याचा फोन सारखा स्विच ऑफ लागत होता. गाडी आता नांदगावला आली, कणकवलीला आली, कणकवलीवरनं सुटली, आता वीस एक मिनिटामध्ये कसालमध्ये येणार. हा पुन्हा त्याला ट्राय करतोय, पुन्हा एकदा स्विच ऑफ फोन. आता हा हा म्हणता म्हणता गाडी कसाल स्टँडला एक एकच्या दरम्यान कसाल स्टँडला गाडी येते आणि हा उतरणारा एकमेव प्रवासी असतो कसाल स्टँडला. मग ह्याला हा गाडीतून उतरतो आणि गाडी पुढे निघून जाते. आता तिथल्या स्टँडवरती रात्री कोणीही नसतं, रिक्षा नसते, तिथे प्रवासी नसतात, बाकी काय नसते, म्हणजे दुकान उघडं असण्याचं तर कारणच नाही एक वाजता. आणि हा पुन्हा एकदा त्याला कॉल करतो मित्राला की तू आलायस की नाही किंवा कुठे, पुन्हाही त्याचा फोन स्विच ऑफ लागत असतो. आता याला कळतं की एकतर आपल्याला ह्याने फसवलंय किंवा काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणून.
हा विचार करतो आता घरी जायचं कसं, कारण कसाळ स्टँडवरनं म्हणजे हायवेपासून सात किलोमीटर आतमध्ये त्याचं गाव असतं. तर तो म्हणतो की सात किलोमीटर चालायचं म्हणजे भरपूर होतं ना, एक दोन तीन किलोमीटर असतं तर आपण चालत गेलो असतो. परंतु तो असाही विचार करतो, जर मी इथेच राहिलो तर मला कोण न्यायला येणार नाही किंवा त्या मित्राचा फोनही लागणार नाही आणि इथून आता रिक्षाने किंवा काही जाण्याचं साधनच नाहीये गावाकडे, त्यामुळे आता आपल्याला जायलाच पाहिजे. आता तो म्हणतो की ठीक आहे, झाला सात किलोमीटर, बघूया किती वेळ लागतो आणि चालत चालत आपण जाऊ, असं तो मनामध्ये विचार करतो. तो पार्ट असलेली ती पिशवी बॅग खांद्याला अडकवतो आणि सरळ हायवेवरनं आतमध्ये जायला निघतो. एक दोन किलोमीटर अंतर आतमध्ये आल्यानंतर आता दोन्ही बाजूला जंगल आणि मधूनच तो गेलेला डांबरी रस्ता, रात्रीची रहदारी पूर्ण बंद आणि त्या जंगलमय भागातून आपल्या तो गावाकडे जात असतो. त्याच्या गावाकडे जात असताना म्हणजे आता हा दोन किलोमीटर अंतर पुढे गेलाय, आता एक किलोमीटर अंतर पुढे गेल्यानंतर म्हणजे तीन किलोमीटर अंतर गेल्यानंतर एक तिठा लागतो त्या रस्त्याला, जो तिठा भयंकर डेंजर मानला जातो. त्या गावातले लोक सांगायचे की त्या तिठ्यावरती भुताटकी आहे, तिथे करणी करून ठेवलेले असतात किंवा तिथे ओवाळणी म्हणजे एखाद्या माणसाला भूत वगैरे लागतं, भूताटकी लागते ना, त्याच्यावरनं ओवाळणी केली जाते. ती ओवाळणी करून मग ती त्या तिठ्यावरती आणून ठेवली जाते. असे बरेचसे प्रकार त्या तिठ्यावरती घडायचे. कारण मोस्टली असं जेव्हा करणी विरणी काय करतात ना, तेव्हा जिथे रस्त्याचा तिठा असतो त्या तिठ्यावरती आणून ती करणी वगैरे सोडली जाते. म्हणजे तुमचा कोहळा असेल, पिठाची बाहुली असेल, लिंबू टाचण्या असतील किंवा काही असेल, एखादी बाहुली असेल, तर ती त्या तिठ्यावरती आणून सोडली जाते जेव्हा एखाद्यावरची भूताटकी उतरण्यासाठी त्याच्यावरनं ओवाळणी केली जाते तेव्हा. आणि म्हणून तो तिठा आहे ना, तो फार बदनाम होता की त्या तिठ्यावरनं रात्रीच्या उशिरापर्यंत कोणी प्रवास करायचा नाही. आता ह्याने हे सगळं ऐकलेलं असतं की अशा अशा तिठ्यावरती ती करणी करून सोडली जातात किंवा तिथे ते करणीचं साहित्य रस्त्याच्या बाजूला पडलेलं असतं. ह्याने ऐकलेलं असतं, पाहिलेलं असतं, पण असा भयानक अनुभव त्याला कधी आलेला नसतो, त्यामुळे त्याचा विश्वास नसतो. परंतु तो आज मात्र घाबरतो की आता एक किलोमीटर मी पुढे गेल्यानंतर तो तिठा येणार आहे जिथे सगळे करणीचं साहित्य किंवा करणी करून टाकल्या जातात किंवा ठेवल्या जातात. आता त्या तिठ्यावरनं आपल्याला पुढे जायचंय, याच्या मनामध्ये आता भीती निर्माण होते. हा घाबरतो की त्या तिठ्यावरनं जायचं कसं, कारण बरेच लोक सांगायचे त्या तिठ्यावरनं रात्रीचं जायचं नाही किंवा आजूबाजूला बघायचं नाही, तिथे भूताटकी असते. कारण नाही तिथली भूताटकी त्या तिठ्यावरती लोक आजूबाजूचे आणून सोडतात करणी केलेली, त्यामुळे तिथे तो तिठा बदनाम असतो. आता जसा जसा हा पुढे चालत तो तिठा आता समोर दिसू लागतो. आणि आता कसं असतं मित्रांनो, चांदण्याचा प्रकाश असतो, त्यामुळे त्या चांदण्याच्या प्रकाशामध्ये बरंचसं आता दिसत असतं, एक शंभर फुटापर्यंत बऱ्या थोडंफार तरी दिसत असतं, अगदी स्पष्ट नाही दिसत असलं तरी थोडंफार दिसत असतं. आणि हा आता बॅटरीच्या उजेडामध्ये हातात बॅटरी घेऊन पुढे चालत असतो मोबाईलची. जसा जसा तिठा जवळ येतो तशी मात्र याची पावलं मंदावतात. मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागतात की आता त्या तिठ्यावरनं आपण जाणार आहोत, आपल्याला तिथे भुताटकी दिसली तर ते ते करणी करून सोडलेले ते सगळं साहित्य पडलेलं तर तो पाहत असतो आजूबाजूला. ते टाचण्या पडल्यात, कोहळा पडलाय, पपई पडलाय, ते सगळं सुपात भरलेलं कोणी कोणी असं त्या रस्त्याच्या बाजूला ठेवलंय. त्याची नजर येऊन जाऊन त्या सगळ्या करणीच्या साहित्याकडे जात असते. तसा याच्या मनामध्ये धडकी भरत असते. तो ते सगळं साहित्य त्या रस्त्याच्या आजूबाजूला, त्या तिठ्याच्या आजूबाजूला पडलेलं साहित्य न बघण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या मनामध्ये भीती उत्पन्न होऊ नये म्हणून. तरी देखील त्याचं लक्ष त्याच सगळ्या वस्तूंवरती जात असतं, त्या पडलेल्या बाहुल्या, लिंबू, टाचण्या. आता ह्याची मात्र मनामध्ये कालवा कालव होते की आता पुढे जायचं कसं. आता हा मनामध्ये विचार करतो की आपण धावत धावत या तिठ्यावर जे अंतर आहे ना, जे करणी केलेल्या ज्या वस्तू टाकलेल्या आहेत, तो भाग आपण धावत धावत पार केला तर, आणि पुढे गेल्यानंतर मग आपण चालत जायचं आरामामध्ये, असं तो मनाशी ठरवतो. आणि ती बॅग, दोन्ही बॅग म्हणजे एक खांद्याला लावलेली आहे, तो पार्ट असलेली पिशवी दोन्ही हातामध्ये पकडतो आणि तो जोरदार आता आपण धावत जाणार आणि ह्या तयारीत असताना एक विचित्र प्रकार मित्रांनो त्याच्या समोर घडतो. समोर एक पन्नास एक फुटावरनं, म्हणजे रस्त्याच्या या बाजूने, दोन्ही बाजूला जंगल आहे, रस्त्याच्या या बाजूने एक बाई जी पांढरी शुभ्र साडी नेसलेली असते ती अचानक अशी क्रॉस होऊन रस्त्यावरनं दुसऱ्या बाजूला जाते. ह्याची नजर त्या बाईवरती पडते आणि हा घाबरतो आणि हा जागच्या जागी थांबतो. आता पुढे जायचं कसं, ती बाई तर रस्ता क्रॉस करून पलीकडे गेली आहे, ती परत वरती आली तर रस्त्यावरती. याच्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागतात आणि जिथे तो थांबलेला असतो त्याच्या दोन्ही बाजूला करणी केलेले ते सामान सगळं टाकलेलं असतं. त्याला आता काही कळत नाही, काय करायचं काय, काय करायचं काय. तरी देखील हा मनात आपल्या जी भीती आहे ती घालवण्याचा प्रयत्न करतोय की आणि पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतोय. तो पुन्हा एकदा त्या पिशव्या घेऊन जोर जोरात पावलं टाकत पुढे चालण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्या मागे कोणतरी आपल्या मागून येतंय अशी त्याला एक चाहूल लागते. तो पाठी वळून बघतो तर कोणीही नसतं. पाठी तो निर्जन रस्ता चांदण्याच्या प्रकाशामध्ये दिसत असतो, दोन्ही बाजूला जंगल. आता बघतो तर पाठी कोणी नाहीये. आता त्याला वाटतं की मीच माझ्या मनामध्येच काहीतरी भ्रम निर्माण होत आहेत की काय, म्हणून तो पुन्हा एकदा चालायला लागतो. जसा तो पुन्हा चालायला लागतो तसं पाठून एकदा पुन्हा कोणतरी आपल्या जोर जोरात पावलं टाकत येतंय असं त्याला वाटू लागतं. पुन्हा एकदा मागे वळून बघतो, पाठी कोणीही नसतं. आता मात्र ती जागा आलेली असते जिथून ती बाई त्या रस्त्यावर क्रॉस होऊन दुसऱ्या बाजूला गेलेली असते जंगलमय भागामध्ये.
आता त्या जागी येऊन मात्र हा घाबरतो की आता ती बाई जंगलातून पुन्हा रस्त्यावर आली तर. आता हा म्हणतो की ठीक आहे, आपण आता पुन्हा एकदा धावायला सुरुवात करूया. आणि तो दोन्ही पिशव्या हातात पकडून जोर जोरात धावतोय धावतोय, तर त्याच्या पाठीमागनं कोणतरी धावतंय असं त्याला भास होतो आणि तो मागे वळून बघतो. धावता धावताच मागे वळून बघतो की कोण धावतंय आपल्या मागे. आणि असं म्हणता म्हणता तो नजर त्याची मागे असते हे बघण्यासाठी की आपल्या बाजू मागून कोण धावतंय. इतक्यात तो समोर धाडकन एका गोष्टीला आदळतो आणि खाली पडतो. त्याला वाटतं की आपण धावता धावता रस्त्याच्या कडेला जाऊन एखाद्या झाडाला आपटलो की काय, असं त्याच्या प्रथमदर्शी मनाला येतं. परंतु तो जमिनीवर जेव्हा कोसळतो, हातातल्या पिशव्या दोन्ही पडतात आणि बघतो तर मी रस्त्याच्या मधोमध्ये पडलेलो आहे, पण मी आदळलो कशावरती, मी आपटलो कशाला, हेच त्याला समजत नाही. तर रस्त्याच्या मधोमध्ये आहे, झाडं तर दोन बाजूला राहिली आणि समोर तर कोणी दिसत नसतं. पण तो म्हणतो मी एखाद्या गोष्टीला आदळलो हे शंभर टक्के खरं आहे. आणि त्यानंतर तो जमिनीवर पडलेला असतो आणि तो तिथे बसून दोन्ही हातात पुन्हा एकदा पिशव्या घेतो आणि गोल नजर फिरवतो, तर कोणीही नसतं, चिट पाखरू कोणीही नसतं. रात किड्यांची किरकिर सुरू असते आणि सगळी नीरव शांतता आजूबाजूला, स्तब्धपणे उभी असणारी ती झाडं आणि त्या चांदण्याच्या प्रकाशात तो गावाकडे गेलेला रस्ता आणि त्या तिठ्यावरती हा सगळा प्रकार त्याच्या बाबतीमध्ये घडलेला असतो. तो आता म्हणतो की आता उठायचं आणि पुन्हा एकदा पळत सुटायचं, कारण त्याच्या मदतीला कोण येणारच नव्हता. आणि रात्री रहदारी ती पूर्ण पूर्ण बंदच असते आणि खास करून त्या तिठ्यावर रात्री कोणी प्रवास करत नाही किंवा इकडे तिकडे गावामध्ये जात देखील नाही. तर हा आता त्या दोन्ही पिशव्या पकडून उठण्यासाठी म्हणून प्रयत्न करणार, एवढ्यात त्याच्या समोर ती बाई पुन्हा एकदा येऊन उभी राहते. तिची मित्रांनो बाई अशी असते ती की पांढरी साडी नेसलेली, केस तिचे लांब असतात, परंतु ना डोळेच नसतात तिला, फक्त खोलगट असा भाग त्याच्या डोळ्यांकडे दिसत असतो आणि हा जी ओठ आणि जो जबडा आहे ना तो असा तिरका असतो त्या बाईचा. आणि अशी विचित्र अशी बाई ती, आणि अंग असं खरखरीत, म्हणजे एखाद्या जनावराचं अंग असावं ना तसं ते खरखरीत अंग असतं तिचं. त्यांना बघ बघितले असतं अंगावरती असे फोडफोड उठल्यासारखे असतात. आणि हा सगळा प्रकार पाहून मात्र तो आता घाबरतो आणि तो म्हणतो की आता आपण ह्या काहीतरी विचित्र चक्रव्यूहामध्ये सापडलो, आपण याच्यातून सुटणार नाही. तो जसा उठण्याचा प्रयत्न करतो ना तशी ती त्याच्या छातीवरती पाय देऊन, एक पाय रस्त्यावरती आणि एक पाय छातीवरती देऊन उभी राहते आणि त्याच्याकडे त्या क्रूर नजरेने तो विद्रूप चेहरा बघून बघून मात्र हा घाबरतो.
आणि तो म्हणतो की आता मी सुटणार कसा. एवढ्यात तो आपल्या हातातली जी पिशवी असते ना ती तिच्यावरती जोरदार मारण्याचा प्रयत्न करतो. जशी ती पिशवी तिच्यावरती तो जोरदार मारतो ना तशी ती थोडी मागे होते आणि त्याला उठायला वेळ मिळतो आणि तो पुन्हा एकदा मग दोन्ही हातातल्या त्या पिशव्या घेतो आणि धावतोय धावतोय धावतोय. आता गाव तर अजून तीन चार किलोमीटर पुढे, परंतु तो म्हणतो की इथून ह्या तिठ्यावरच्या भागातनं मी एकदा पुढे गेलो ना तर मग मी वाचलो. आणि पुन्हा एकदा तो धावतोय धावतोय, जसं तो धावायला लागला तशी ती जी बाई आहे ना ती त्याच्या मागणं जोरात त्याला पकडण्यासाठी म्हणून धावायला लागली आणि असा पुढे हात करून ती त्याच्या कॉलरीला पकडणार एवढ्यापर्यंत ती जवळ गेलेली असते. हा जीवाचा जीवाच्या आकांताने आपला जीव वाचवण्यासाठी धावत असतो. आता मात्र तो दोन्ही पिशव्या हातातल्या टाकतो आणि आपला जीव वाचवण्यासाठी धावतोय धावतोय, तशी ती त्याच्या मागणं धावते त्याला पकडण्यासाठी. म्हणजे त्याच्या गळ्याला मानेला पकडून तिला पुन्हा एकदा त्याला थांबवून त्या रस्त्यावरती पाडायचं असतं असं त्याला वाटत असतं. आणि तो जोरदार धावतो तशी ती जोरदार धावते. आणि एक क्षण असा येतो की ती जागच्या जागी ती बाई उभी राहते आणि हा आता पळत असतो पळत असतो आणि आता मात्र त्याला असं वाटतं की आपल्या पाठी धावणारी ती बाई गायब झाली की काय, म्हणून तो अचानक वळून मागे पाहतो तर एक पंचवीस तीस फुटावरती ती बाई स्तब्धपणे उभी असते. आणि हा आता तिच्या समोर मागे वळून पाहतो तर ती स्तब्ध उभी असते. तिच्याकडे म्हणजे ती काहीच हालचाल करत नसते, अगदी स्तब्धपणे त्या रस्त्याच्या मधोमध उभी असते. आणि हा या बाजूला एक पंचवीस तीस फुटाचं अंतर दोघांमध्ये असतं आणि हा इकडे या बाजूला उभा असतो आणि तिच्याकडे बघत असतो. आणि तो कराळ विक्राळ चेहरा, विद्रूप चेहरा पाहून हा घाबरतो. पण त्याच्या मनामध्ये एक विचार येतो, आत्ता ही बाई माझ्या मागे लागली आहे, माझ्या छातीवरती पाय देऊन ती उभी राहिली आहे, मला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न करतो आणि असं काय झालं की अचानक ती स्तब्धपणे एकाच जागी उभी राहिली आणि माझा पाठलाग करायचा तिने बंद केला, असं त्याच्या मनामध्ये येते. आणि तो विचार करू लागतो की काय झालं नक्की. आता ती एक पाऊल देखील पुढे येत नसते. हा स्तब्धपणे एका जागेवर उभा आहे आणि सगळं ते पाहतोय चित्र. आणि जेव्हा तो आजूबाजूला नजर फिरवतो ना गोल, तर त्यांच्या गावातलं जे महापुरुषाचं देवस्थान आहे, म्हणजे त्याच्या गावातलं नाही, ते त्या वाटेमध्ये मिळणारं मोठं वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडाखाली एक छोटीशी घुमटी होती महापुरुषाची, ब्राह्मण देवाची, जे कोकणामध्ये महापुरुषांना पूजलं जातं, ते रक्षक त्या वाडीचे किंवा त्या गावाचे असं त्यांना म्हटलं जातं, राखणदार म्हटलं जातं त्या एरियाचे. तर त्या महापुरुषाची देवाची छोटीशी घुमटी त्या वडाच्या झाडाखाली होती आणि तो आत्ता बरोबर संजय त्या घुमटीच्या समोर उभा असतो रस्त्यावरती. आणि आता त्याच्या मात्र मनामध्ये येतं की ह्या स्थळात आपण आलो या महापुरुषाच्या, आणि म्हणून त्या बाईने आपला पाठलाग थांबवला आणि म्हणून आपण वाचलो.
असं आता सगळं त्याच्या लक्षामध्ये येतं आणि तो त्या घुमटीकडे पाहून नमस्कार करतो. आणि जेव्हा नमस्कार करून समोर पाहतो ना, तर ती बाई पूर्ण गायब झालेली असते आणि ह्याला तिने बऱ्यापैकी तेव्हा मारलेलं असतं, छातीवर पाय देऊन उभी राहिलेली असते, हा रक्तबंबाळ झालेला असतो. जेव्हा तो देवाला नमस्कार करतो ना आणि त्या बाईला पाहतो तर ती बाई गायब झालेली असते. हा अचानक रस्त्यावरती कोसळतो आणि बेशुद्ध होतो. आता रात्री त्याचा मित्र, त्याचा मोबाईल त्याच दिवशी बिघडलेला होता आणि त्याला कॉल लागत नव्हता. तो गाडी घेऊन येताना वाटेमध्ये हा पडलेला दिसतो त्या वडाच्या झाडासमोर, त्या घुमटीसमोर. आणि ह्याला तो बघतो की पिशव्या दोन तीन पुढे पडलेल्या आहेत, दोन पिशव्या पुढे पडलेल्या आणि हा रस्त्याच्या कडेला पडलोय, त्या घुमटीच्या समोर बरोबर पडलेला आहे. त्याला तो बघतो, उठवतो, तर हा बेशुद्ध असतो आणि ठिकठिकाणी त्याला जखमा झालेल्या असतात, ओरबडल्याच्या, नखाने ओरबडल्याच्या जखमा असतात. त्याला तो रात्री कसालमधल्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. दुसऱ्या दिवशी त्याला जेव्हा शुद्ध येते ना, तेव्हा तो संजय बघतो तर मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि बाजूला तो मित्र बसलाय, त्याचे आई वडील आहेत. तर ते विचारतात की काय झालं नक्की, मला तुम्ही हॉस्पिटलला का आणलं? तर मग त्याचा मित्र सांगतो की मी असं असं तुला न्यायला येत होतो, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला म्हणून मी थोडाफार उशिरा निघालो आणि तुला मी वाटेत बघितलं तर त्या देवस्थानाच्या समोर तू अशा जखमी अवस्थेमध्ये पडलेला होतास, तर नक्की झालं काय तुझ्या बाबतीमध्ये? तर मित्रांनो, मग ती रात्री झालेली घटना आहे ना, ती सगळी संजय तो आपल्या आई वडिलांना आणि त्याच्या मित्रांना सांगतो की असा असा रात्री माझ्यासोबत मी जेव्हा घरी येत होतो, तुझी वाट मी बघितली बऱ्याच वेळ, पण तू आता येत नाही, सुद्धा मोबाईल लागत नाही, म्हणून मी चालत यायला निघालो त्या पिशव्या हातात धरून आणि तिट्यावरती आल्यानंतर माझ्यासोबत हा असा असा प्रसंग घडला आणि त्या बाईने मला खूप रस्त्यावरती पाडलं, खूप जखमी केलं, त्यानंतर माझ्या छातीवरती पाय देऊन उभी राहिली, असे विचित्र प्रकार माझ्यासोबत तिने केले. आणि त्यानंतर मग मी धावत धावत जेव्हा या ब्राह्मण देवाच्या म्हणजे महापुरुषाच्या घुमटीसमोर त्याच्या स्थळात आलो, तेव्हा नंतर ती बाई मात्र थांबली आणि अचानकपणे नाहीशी झाली. तर मित्रांनो, ही अशी एक कथा संजय नावाच्या युवकाच्या बाबतीमध्ये घडली, ते त्याने मला सांगितली होती, तर मी तशीच्या तशी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. असे जर अनुभव तुम्हाला आले असतील तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगितलात तरी चालेल. मित्रांनो, चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे पुढील भयकथा या चॅनलवरती तुम्हाला ऐकायला मिळतील. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.